Prashant कोरटकरच्या जामिनावर आज निकाल येणार आहे. कोरटकरला जेल होणार की बेल मिळणार याकडे लक्ष असेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्या प्रकरणामध्ये प्रशांत कोरटकर सध्या अटकेत आहे आणि कोरटकर न्यायालयीन कोठडीत आहे. आता आज सुनावणी दरम्यान नेमकं काय घडतंय, निकाल जेव्हा हाती येतोय तेव्हा जामिनावरचा निकाल आल्यानंतर त्याला जेल होणार की बेल मिळणार याकडे लक्ष असेल. प्रशांत कोरटकरच्या जामिनावर आज निकाल येणार आहे आणि त्याला जेल होणार की बेल मिळणार याकडे लक्ष असेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्या प्रकरणामध्ये सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे कोरटकर आणि आता त्याच्या जामिनासंदर्भातला निकाल आज येणार आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्या प्रकरणामध्ये सुद्धा कोरटकरवर गंभीर आरोप आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्यासंदर्भात कठोर आरोप त्याच्यावर आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आज त्याचा निकाल त्याच्या जामिनासंदर्भातला समोर येणार आहे. कोरटकरला पुन्हा जेल होणार की बेल मिळणार याकडे लक्ष असेल. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. स्वप्नील, आज निकाल हाती येणार आहे, जेल की बेल कोरटकरला या संदर्भातला हा निकाल असेल, किती वाजेपर्यंत हा निकाल समोर येऊ शकतो?
नक्कीच रिद्धी, जर दुपारी 1:30 वाजता बेंच बसेल आणि या बेंच समोरच गेल्या सोमवारी जे प्रशांत कोरटकर याच्या जामिनासाठी अर्ज ठेवण्यात आला होता, या अर्जावरती सोमवारी सुनावणी पार पडली होती आणि याच अर्जावरती आज निकाल देखील येणार आहे. गेल्या सोमवारी प्रशांत कोरटकर याला जामीन मिळावा यासाठी त्याचे वकील सौरभ घाग यांनी जामीन अर्ज ठेवला होता, परंतु यावेळी दोन्ही पक्षाकडून दोन्ही युक्तिवाद मोठ्या प्रमाणात करण्यात आले होते. दोन्हीकडे युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर सुनावणी मात्र न्यायालयाने पेंडिंग ठेवली होती, ती आज सुनावणी पार पडते. प्रशांत कोरटकर याला सुरुवातीला पोलीस कोठडी मिळाली होती, त्यानंतर त्याची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली होती.
हम्म
प्रशांत कोरटकर याच्या न्यायालयीन कोठडीचा आज 10वा दिवस आहे.
हम्म
अजून त्याच्या कोठडीमध्ये 4 दिवसांची बाकी आहे, परंतु त्याच्या जामीन अर्जावरती आज सुनावणी दुपारी 1:30 वाजता पार पडते. 2 पर्यंत प्रशांत कोरटकर याच्या जामिनावरती निकाल येणं अपेक्षित आहे. परंतु असं असलं तरी प्रशांत कोरटकर याचा तपास पूर्ण झाला आहे असा युक्तिवाद सौरभ घाग यांनी सोमवारी केला होता, त्यामुळे त्याला जामीन द्यावा असा युक्तिवाद गेल्या सोमवारी झाल्याचं पाहावयास मिळालं होतं.
हम्म हम्म
परंतु प्रशांत कोरटकर याच्याविषयी समाजामध्ये जनभावना संतप्त आहेत. प्रशांत कोरटकर याला जामीन दिल्यानंतर पुन्हा समाजामध्ये द्वेष निर्माण होऊ शकतो, त्यामुळे समाजामधील जी असंतोष आहे तो पसरण्याची शक्यता आहे.
हम्म
त्यामुळे प्रशांत कोरटकर याला जामीन देऊ नये असा युक्तिवाद सरकार पक्षाकडून केला जाऊ शकतो.
हम्म
त्यामुळे आज दुपारी 1:30 वाजता प्रशांत कोरटकर याचा निकाल आल्यानंतर प्रशांत कोरटकर याला जामीन मिळतो की त्याची पुन्हा न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी केली जाते हे पाहणं औचित्याचं असणार आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद स्वप्नील दिलेल्या माहितीसाठी.